हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Quadrilateral. Quadrilateralचा मराठीत अर्थ चतुर्भुज, चार बाजू असलेली समतल आकृती, चतुर्भुजाकृती किंवा चौकोन होत आहे. Quadrilateralला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A square is a regular quadrilateral. दुसरा वाक्य आहे, Squares and rectangles are quadrilateral. तिसरा वाक्य आहे, A kite is a quadrilateral with one line of symmetry. चौथा वाक्य आहे, A trapezoid is a quadrilateral with two parallel sides.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.